मम्मी.
आता काय कचोरी?
हां.
ठीक आहे, चल. 3 उकडलेले बटाटे घेतलेले आहेत, पिठी साखर घेतलेली आहे 2 चमचे, बारीक चिरलेली कोथिंबीर घेतली 1 चमचा, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेले आहेत, मनुके घेतलेत अर्धा चमचा, इथं काजू घेतलाय मी 1 ते 1.5 चमचा घेतलेला आहे, इथं बदाम किसून घेतलेला आहे हा. तर हा ना अगदी बारीकसर बघा असा किसलेला आहे आणि हा कसा किसलाय तो मी दाखवणार आहे तुम्हाला. आणि इथं बघा 1 चमचा जिरं घेतलेले, ही सेंधवा मीठ घेतलेले, यानी चव छान लागते आणि उपवासाला हेच मीठ खातात. दाण्याचा कूट घेतलेला आहे आणि इथं राजगिऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. तर जो बदाम किसलेला आहे ना मी, तर ह्या यंत्राने किसलेले, तर तुम्हाला हे दाखवते ओपन करून. ते बघा हे असं आहे आतमध्ये आणि इथून छान असं बारीक होतं. तर याने किसून घेतलेलं आहे. खूप छान, जसं आपल्याला पाहिजे ना अगदीच सेम तसा बदाम किसला जातो यामध्ये. आणि हे ना मी आपलं रेग्युलर मार्केट असतं ना तिथूनच घेतलेले. तर हे काहीतरी मला 144 रुपयाला पडलं हे. तर इथले ना हे 2 बटाटे मी अगोदर काढून घेतले आणि हे सकाळीच मी उकडून घेतले होते, उकडून पूर्ण थंड करून घेतलेत आणि आपल्याला हे नाशे किसून घ्यायचेत बारीकसर. इथं 3 बटाटे घेतले होते ना, तर तिन्हीच्या तिन्ही बटाटे सगळे मी किसून घेतलेले आहेत. आणि या प्रमाणामध्ये ना अगदी 10 ते 12 कचोऱ्या आरामामध्ये तयार होतात. तर इथं सगळा बटाटा मी किसून घेतलाय आणि यातला आहे ना थोडासा बटाटा मी साईडला काढून ठेवणार आहे. तर हा बटाटा आपल्याला नंतर यूज करायचा आहे. आता इथं मी राजगिऱ्याचं पीठ घेतलं होतं, अर्धा कपच मी राजगिऱ्याचं पीठ घेतले आणि तेवढंच पुरेसं झाले. आता ह्यामध्ये ना सेंधव मीठ घालणार आहे, त्याच्यामुळं काय होतं अगदी चटपटीत चव लागते आणि शक्यतो उपवासासाठी आहे ना सेंधव मीठच खातात. तुमच्याकडे जर नसेल तर आपलं जे साधं रेग्युलर मीठ असतं ना ते घातलं तरी हरकत नाहीये. आणि हे मीठ व्यवस्थित यामध्ये चोळून घ्यायचे, मिक्स करून घ्यायचे. आता इथं ना मी अगदी 2 ते 3 चमचे दाण्याचा कूट घेतला होता, तर त्यातला आहे ना मी फक्त अर्धा चमचा दाण्याचा कूट यामध्ये घातलाय आणि पाण्याचा किंवा दुधाचा अजिबात वापर केलेला नाहीये. फक्त आपण जे बटाट्याचा ओलसरपणा होता त्यामध्ये हे पीठ मळून घेतले. आता पीठ चांगलं मळून घेतले, साईडला ठेवूया. आता आपल्याला आतलं सारण करायचंय, त्यासाठी ना इथं पिठी साखर मी घेतली होती 1.5 चमचा, कोथिंबीर घेतली 1 चमचा. आता यामध्ये ना घालायचे पुढचा जिन्नस, तर तो म्हणजे हिरवी मिरची. आणि हिरव्या मिरच्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मी 2 हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या. काजू बारीक तुकडे घेतलेले, मनुके घालायचेत यामध्ये. आता तुम्हाला जर असं दिसत नसेल ना तर त्यासाठी थोडंसं झूम करून दाखवते. आता यामध्ये घालायचंय राहिलेला शेंगदाण्याचा कूट, 1 चमचा जिरं घेतलं होतं. आता यामध्ये मी घालणार आहे बदामाचा क्रश, जो बदाम आपण सुरुवातीला बारीक करून घेतला होता तो घालायचा आहे. आता यामध्ये मी घालणार आहे सेंधव मीठ. सेंधव मीठ कमी जास्त म्हणजे आवडीनुसारच घाला. अगदीच कचोरी खारट नसते, थोडीशी चटपटीत असली ना तर चव छान लागते. इथं एक लिंबू घेतले आणि हे अख्खं लिंबू मी याचा रस काढून यामध्ये ॲड करणार आहे. लिंबू जर नसेल तर तुम्ही आहे ना आमचूर पावडर सुद्धा ॲड करू शकता. आणि तशी बघा आमचूर पावडर कशाची असती, आंब्याची असते म्हणजे कैरीची असते आणि कैरी उपवासाला चालतेच. आता हे सगळं आहे ना मिक्स करून घ्यायचंय, याचा चांगला गोळा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे गोळा तयारच होतो याचा. आणि आतलं सारण आपलं रेडी झालेलं आहे. आता याच्यासोबत करायची ती चटपटीत आणि अगदी पौष्टिक अशी चटणी. तर त्यासाठी ना अर्धा कप मी शेंगदाणे घेतलेत आणि हे शेंगदाणे आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचेत. मंद आचेवर भाजल्यामुळे ना आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. इथं अर्धा कप म्हणजे अगदी दोन चमचे हरकत नाहीये म्हणायला, परफेक्ट 2 चमचे मी मखाना घेतलेला आहे. आणि हा मखाना मी सुरुवातीला चटणी म्हटल्याप्रमाणे पौष्टिक चटणी होती आणि ही टिकते सुद्धा जास्त दिवस. आता हा मखाना आहे ना आपल्याला थोडासा क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे, कारण थंडीचे पावसाळ्याचे दिवस असतात, नरम पडतात ड्रायफ्रुट्स, त्याच्यासाठी. आता जो आपण शेंगदाणा भाजून घेतला होता तर मी आहे ना एक आपला सुती कॉटनचा हात पुसायचा कपडा घेतलाय घरातला आणि त्याच्यामध्ये ना हा शेंगदाणा चांगला चोळून घ्यायचा आहे. तर याची साल काढून घेणार आहे मी. सालीमुळं काय होतं ना, चटणीचा कलर थोडासा बदलतो. आता याची साल काढून पाकडून घेतलाय हा शेंगदाणा आणि शेंगदाणा मिक्सरच्या भांड्यात काढून घेते. यामध्ये मखाना घालायचा आहे. इथं मी आहे ना याला गोड चव देण्यासाठी आहे ना खजूर घातलाय, 2 हिरव्या मिरच्या घातल्यात, 1 चमचा जिरं घातलेले आणि कोथिंबीर जी घेतली आहे ना मी, तर ज्या काड्या असतात ना त्या काड्यासकट कोथिंबीर घेतलेली. यामध्ये सेंधव मीठ घालायचंय, यांनी चटपटीत चव लागते. तर इथं आहे ना मी लिंबाचा रस वगैरे घालणार नाहीये, चटपटीत चव देण्यासाठी मी इथं काळं मीठ घातलेलं आहे. पाणी घालूया आणि मस्त चटणी आपली वाटून तयार झाली. चटणीला कलर सुद्धा छान आलेला आहे आणि वास खरंच चटणीचा खूप सुंदर असा सुटलाय. मला राहावे ना, मी थोडीशी टेस्ट करून बघणार आहे, त्याच्यामुळे मला कळेल की यामध्ये मीठ तिखट व्यवस्थित आहे का. चटणी खरंच खूप छान झाली. आता जे आपलं सारण होतं त्या सारणाचे आपल्याला छोटे छोटे बॉल्स बनवून घ्यायचेत, म्हणजे आपल्याला आतमध्ये स्टफ करायला अगदी इझी पडेल. आणि अगदी छोटे छोटे म्हणजे लिंबापेक्षा थोडासा मोठा किंवा तुमच्या आवडीनुसार तुम्ही छोटा मोठा कसाही शेप देऊ शकता. तर मी याचा गोलच करणार आहे शेप. कचोरी कशी असते म्हणजे तुमच्या आवडीनुसार तुम्ही कोणताही शेप कचोरीला देऊ शकता. पीठ सुद्धा बघा एका साईडला छान असं मुरलेलं आहे आणि मी काय करणार आहे यातला आहे ना थोडासा मोठा म्हणजे लिंबापेक्षा थोडासा मोठा पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि हातावर आहे ना आपल्याला मस्त असा बारीकसर करून घ्यायचा, म्हणजे जशी आपली पुरी असते ना तशीच हातावर अशी थापून घ्यायची आहे. लाटणं वगैरे वापरू नका, आपल्याला आतमध्ये स्टफ करायचं जसं आपण मोदकासाठी करतो ना सेम तसंच करायचंय. आता बघा छान अशी याची पारी करून घेतलेली आहे आणि जो गोळा होता सारण होतं त्या आतमध्ये छान असं स्टफ करायचंय आणि व्यवस्थित आहे ना सील करून घ्यायचं, नाहीतर काय होईल कचोरी तेलामध्ये टाकली ना तर फुटू शकते. तर त्यासाठी ना व्यवस्थित अशी पॅक करून घ्यायची आणि खरंच खूप सुंदर झाल्या ह्या कचोऱ्या. टिकायला जर म्हणाल ना तर मस्त 3 ते 4 दिवस अशा टिकतात छान आणि खाण्यासाठी वरतून अशा क्रिस्पी होतात आणि आतून मस्त असं चटपटीत सारण लागतं याचं. आणि बघा बोलता बोलता कचोरी इथं करून घेतलेली आहे मी. तर एकाच वेळेला काय सगळ्या केल्या नाहीत, मी तळत तळतच तुम्हाला दाखवणार आहे. एका साईडला तेल ठेवलं होतं गरम करायला, कचोरी होईपर्यंत कचोरी करून घेईपर्यंत तेल सुद्धा चांगलं गरम झालेलं आहे. तेलामध्ये घातल्यानंतर बघा वरचं आवरण कोरडं पडू नये ना त्यासाठी झाऱ्याने याच्यावर थोडंसं तेल शिंपडून घ्यायचं, म्हणजे काय होतं व कचोरी आहे ना वरतून कोरडी पडणार नाही आणि वरतून सुद्धा आहे ना छान अशी क्रिस्पी खमंग भाजली जाते. तर कचोरी भाजण्यासाठी ना जेमतेम मला 3 ते 4 मिनिटं लागली परफेक्ट. आणि बघू शकताय कचोरी तेलामध्ये अजिबात फुटलेली नाहीये किंवा त्यातलं सारण वेगळं झालेलं नाहीये, तेल खराब झालेलं नाहीये मुख्य म्हणजे. आणि छान अशी फ्राय करून घेतली. आणि कचोरी फ्राय करण्यासाठी ना मी इथं अगदी लो टू मीडियम हीटवर ही कचोरी भाजून घेतली, त्याच्यामुळे ना कचोरीला आतून सुद्धा छान भाजली जाते आणि वरतून आहे ना कलर सुद्धा छान असा येतो आणि वर मस्त क्रिस्पी अशी होती. तर बघा कचोऱ्या मस्त अशा फुगलेल्या आहेत तेलामध्ये आणि याचा कलर चेंज होईपर्यंत ही कचोरी छान मी भाजून घेणार आहे.
आता उलट पलट करून भाजली ना तर पूर्ण छान अशी भाजली जाते आणि कचोरी छान भाजली गेली आणि बघू शकताय अजिबात तेलकट झालेली नाही. यामध्ये आपण बटाटा घातलेला आहे तरी सुद्धा आहे ना अजिबात तेलकट झालेली आहे. मेजरमेंट जर व्यवस्थित असले ना तर कोणताही पदार्थ अजिबात बिघडत नाही, असं तरी माझ्या आईचं मत होतं आणि आहे सुद्धा. आणि तिच्या मतानुसार मी रेसिपी करते ना तर खरंच माझी एकही रेसिपी अशी नाही आहे की ती बाद झालेली आहे, खराब झालेली आहे. खरंच खूप छान झाली कचोरी. आणि कचोरीचा आवाज दाखवते मी तुम्हाला. तर बघा छान अशी क्रिस्पी झाली आहे ही कचोरी. आणि कचोरी डायरेक्ट फोडू सुद्धा शकता, पण मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. ते बघा आतलं सारण सुद्धा आहे ना मस्त असं पसरलेलं आहे. सारणाचा एकाच बाजूला गोळा वगैरे झालेला नाहीये. आणि तुम्ही सुद्धा आहे ना उपवासासाठी, नवरात्रीसाठी कोणत्याही उपवासाला करून बघा आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.
मस्त आहे. तुम्ही सुद्धा उपवासाला करून बघा. चटपटी झाली आहे. थोडीशी गरम आहे ना म्हणून मी असं तोंड करतोय.
अपने सामने देखकर अच्छा लगता है, पर मैं जानती हूँ वो एक पोकेमॉन ट्रेनर है जिसमें जोश भरा हुआ है और वो इस सफर से जल्दी।